ठाणे जिल्ह्यातील शहापूरच्या शाळेत घडलेल्या आक्षेपार्ह प्रकाराविरोधात गांधी चमनवर महिला काँग्रेसचे आंदोलन. मौन पाळून महिला काँग्रेसनं व्यक्त केला घटनेचा निषेध. जालना शहरातील गांधी चौकात करण्यात आलं आंदोलन. ठाणे जिल्ह्यातील शहापूरच्या शाळेत घडलेल्या आक्षेपार्ह प्रकाराच्या विरोधात जालन्यात आज दिनांक 26 रोजी शनिवारी दुपारी 3 वाजता गांधी चमन येथील महिला काँग्रेसकडून आंदोलन करण्यात आले. मौन पाळत महिला काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी त्या घटनेचा तीव्र निषेध केला. जालना शहरातील गांधी चौकात हे आंदोलन करण्यात आले. काही दिवसांपूर्वी शहापूरच्या शाळेत विद्यार्थिनींना विवस्त्र करून मासिक पाळीची तपासणी करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार घडला होता. या प्रकाराविरोधात राज्यभरात आज महिला काँग्रेसकडून निषेध आंदोलन करण्यात येत आहे. जालन्यातही महिला काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी मौन पाळून त्या घटनेचा निषेध व्यक्त केलाय. यावेळी राज्यात महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या घटना थांबवाव्यात अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. सरकारचा निषेधार्थ मूक मोर्चा काढण्यात आलाय. महिला सुरक्षिततेच्या दृष्टीनं सरकारला जागे करण्यासाठी मूक निदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा अलका लांबा यांच्या आदेशानं मूक निदर्शने करण्यात आली आहेत. राज्यात वाढत असलेले अत्याचार होत असल्यानं महिला सुरक्षित नाहीयेत. राज्य सरकार महिला व मुलांविषयी निष्काळजीपणा करत असल्याचा आरोप महिला काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष नंदा पवार यांनी केलाय. तसेच महिलांवर होणारे सामूहिक अत्याचार, खून, मारहाण थांबले पाहिजे अशी मागणी देखील नंदा पवार यांनी केली आहे. यावेळी नंदा पवार, जिल्हाध्यक्ष महिला काँग्रेस कमिटी लतिफा शेख, सविता गायकवाड, जया आठवले, सावित्री इंगळे, मनीषा चांदोडे, प्रतीक्षा खाडे, कोमल कामतीकर यांच्यासह महिलांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
महिला सुरक्षेच्या बाबतीमध्ये जे गारथंड पडलेलं सरकार आहे त्याला जागा करण्याचा आज महिला काँग्रेसच्या वतीने एक मूकमोर्चा ठेवण्यात आला. आमच्या अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा आदरणीय अलकाजी लांबा यांच्या आदेशाने आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष संध्याताई सवालाखे यांच्या मार्गदर्शनाखाली आज जालना येथे मूक मोर्चा ठेवण्यात आलेला आहे. वाढते महिलांवरचे अन्याय अत्याचार, ठाण्यामध्ये आपण बघत आहात की एका शाळेमध्ये शहापूरमध्ये ज्या विद्यार्थी 120 विद्यार्थिनीला जी मासिक धर्म असतो त्या धर्माविषयी त्यांच्याशी जे त्यांच्या भावनेशी जे खेळण्यात आलं, एवढ्या मोठ्या शाळेमध्ये मुलींना नॅपकिन पॅड उपलब्ध नाही होत आणि तिथं पाणी नसतं त्या शौचालयामध्ये आणि ती एका मुलीला जी मासिक धर्म आला होता ती शौचालयामध्ये गेली असता तिथं पाणी नसल्यामुळं त्या मुलीकडून चुकून ते रक्ताचे डाग फरशीला पुसले गेले आणि ते त्यांच्या मुख्याध्यापिकांनी बघितलं, अध्यक्षांनी बघितलं आणि त्या 120 मुलीला लाईनीने उभा करून त्यांची तपासणी केली. म्हणजे ही सरकार स्त्रियाविषयी आणि लहान मुलीविषयी किती निष्काळजीपणा करतील. नेहमी ठराव पात्र करतील, ठराव मंजूर करतात, पण महिलाविषयी कोणी ठराव घेत नाही की महिलांच्या सुरक्षिततेचं काय. आपण बघता मंठ्यामध्ये एका मुलीनी परिवाराला कंटाळून अक्षरशः हुंड्यासाठी तिला शारीरिक आणि मानसिक त्रास झाला, तिला अक्षरशः त्यांच्या त्रासाला कंटाळून फाशी घ्यावा लागली. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. वारंवार महिलावर बलात्कार होतात, अत्याचार होतात, त्यांना मारहाण होती, त्यांचा भर रस्त्यात खून होतो, त्यांच्यावर सामूहिक बलात्कार होतो. हे कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून आज आम्ही काँग्रेसच्या वतीने हे मूक मोर्चा इथं केलेला आहे.
नाव काय?
मी नंदा पवार, काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष.